आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरीचं पीक हे सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून घेतलं जातं. सध्या पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. तूर हे संवेदनशील पीक आहे, त्यामुळे त्याच्या मुळामध्ये पाणी साचल्यामुळं लगेच त्याला बुरशी पकडतं, त्यामुळं मर रोग लागतो. आता तुरीवर मर रोग लागू नये म्हणून आपण trichoderma drenching करत असतो, परंतु सध्या सोयाबीनमध्ये वाढता अवघळा आणि गुंता, त्यामुळं पाठीवर चार्जिंगचा पंप घेऊन आपल्याला चालणं शक्य होत नाही. त्यामुळं याच drenching चं सोपं जुगाड मी केलं आहे, ते स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. बघा स्क्रीनवर पाणी बॉटलसारखी दिसतीये, ती लिक्विड फॉर्ममधला trichoderma आहे आणि यासोबत मी PDKV द्रवरूप मायक्रोग्रेड सेकंड हे पण मी मिक्स केलं आहे. आता PDKV micronutrient जे आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, म्हणून दोन्ही एकत्र करून मिक्स करून drenching करत आहे. trichoderma कुठल्याही प्रकारचं केमिकल मिक्स केलं तर trichoderma मरून जातो, drenching चा काहीही फायदा होत नाही, पैसा खर्च आणि मेहनत ही आपली वाया जातं. त्यामुळं trichoderma कुठलाही केमिकल असलेला पदार्थ किंवा केमिकल असलेलं भांडंसुद्धा त्याच्यासाठी वापरायचं नाही, कारण की trichoderma ही जिवंत बुरशी आहे, ती आपली मित्र बुरशी आहे, ती केमिकलचा स्पर्श झाल्यानं मरून जाते. आता पुढे जाणून घेऊयात. एक बादली घ्या, त्या बादलीमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये लिक्विड trichoderma टाकला, मायक्रोन्यूट्रिएंट टाकलं, परत थोडं पाणी टाकलं, ते चांगलं मिक्स करून हलवून घेतलं. आता बघा, माझ्याकडे ही बॉटल आहे, या बॉटलच्या झाकणाला मी छिद्र पाडून घेतले आहेत. चांगलं स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, ही स्प्राईटची बॉटल आहे हिरव्या कलरची, तिला आपण छिद्र पाडून घेतलेलं आहे. आता या बॉटलमध्ये हे द्रावण टाकून घ्या. आता हे द्रावण टाकण्यासाठी जो डब्बा वापरतो तो सुद्धा एंड्रिनचा नसावा, केमिकलचा नसावा, तो डबा रसायनाचा नसावा, तो आपला स्वच्छ धुतलेला वापरणीतला डबा असावा. त्या डब्यानं आपण आपल्या बॉटलमध्ये त्या ठिकाणी तो trichoderma आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं लिक्विडचं द्रावण बॉटलमध्ये भरतो आहे. बॉटलमध्ये भरल्यानंतर स्क्रीनवर दाखवतोय, अशा पद्धतीने drenching तुम्ही करू शकता. यामुळं पाठीवरच्या पंपाचं ओझं घेण्याची गरज नाही, पाठीवर ओझं राहत नाही, म्हणून सोयाबीनच्या गुंतागुंतीतून चालताना झोक जात नाहीत, सोयाबीनच्या म्हणजे पायामध्ये सोयाबीनचे फांद्या गुंतत नाही, त्यामुळं सोयाबीनचं सुद्धा नुकसान होत नाही. विशेष म्हणजे 15 ते 20 किलो पंप हा पाठीवर घेऊन त्या सोयाबीनच्या ओळीनं चालायचं, नंतर त्या पंपाच्या साहाय्यानं तुरीच्या बुडामध्ये drenching करायची. तर याच्यामुळं खांदेसुद्धा खूप दुखून येतात, तर खांदे दुखत नाहीत, माणूस फ्रेश राहतो, कष्ट वाचतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूर पीक हे आंतरपीक असतं आणि 1 एकरमध्ये लिक्विड trichoderma असेल तर 2 लिटर वापरायचा आहे आपल्याला, आणि सॉलिड जर असेल पावडर फॉर्ममधला तर तो आपल्याला 2 किलो वापरायचा आहे. तो आपल्याला पाण्यात मिक्स करून त्याची drenching करायची आहे. मी या पद्धतीने जे जुगाड केला अशा पद्धतीने तुम्ही drenching करू शकता. आता पाणी 100 लिटर वापरायचं, 50 लिटर वापरायचं हा तुमचा प्रश्न आहे. मुळामध्ये trichoderma हा त्या बुडामध्ये जाणं गरजेचं आहे. तो मग कितीही पाण्यामध्ये वापरला तर त्याचा काही फरक पडत नाही. तो तुम्ही 10 लिटर 15 लिटरपासून तर 100 लिटर पाण्यापर्यंत वापरून फक्त ते समांतर drenching केलं गेलं पाहिजे एका एकरामध्ये, याची काळजी आपण घेणं गरजेचं असतं. अशी बकेट भरून घ्यायची, द्रावण कालवायचं. आता ही एक बॉटल आहे, 2 लिटरची आहे, ही स्प्राईटची बॉटल आहे. ही आम्ही त्या ठिकाणी चांगली धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकल वगैरे काहीच चालत नाही, कारण की trichoderma ही जिवंत बुरशी असते, त्याला केमिकलचा स्पर्श झाला तर ती मरून जाते. आता हे आहे, याला पुढून छिद्र पाडलेले आहेत आणि हे एका ओळीला आपण मी drenching करू शकतो. आता लांबी रुंदीनुसार शेतकऱ्याला तेवढं कळतं किती द्रावण लागणार आहे त्यामुळं. आणि आपल्याला trichoderma किती वापरायचा आहे, ती एकरी 2 ते 4 किलो तुम्ही वापरू शकता किंवा 2 ते 4 लिटर वापरू शकता. जास्तही वापरला तर ते आपल्या फायद्याचं आहे, त्यामुळे त्याला काय त्याचा दुष्परिणाम, साईड इफेक्ट काही होत नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही drenching करू शकतो. आणि हे जे आहे आपल्याला हे आपण सोबतही घेऊ शकतो, एका ठिकाणी ठेवू शकतो. याचं 2 लिटरचं आपल्याला ओझं होत नाही आणि आपल्याला छान पद्धतीने drenching करता येते. हा trichoderma तुम्ही पंपाने टाकला, बॉटलने टाकला तर तो जमिनीमध्ये गेल्यानंतर तो मल्टिप्लाय होतो, ॲक्टिव्ह होतो. तशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कष्ट वाचण्याच्या दृष्टीनं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुरीमध्ये सोयाबीन असते, सोयाबीनमध्ये खूप अवघडा असतो, त्या अवघड्यामधनं आपल्याला चालणं शक्य होत नाही, आपण पडायची भीती असते आणि त्याच्यामध्ये विचू, काटा, साप याची पण भीती वाटत असते. त्यामुळे हे छोटंसं हलकं वस्तू आपण हातामध्ये ठेवून खाली पाय टाकताना लक्ष ठेवू शकतो, drenching होऊ शकते, सगळं व्यवस्थित होऊ शकतं. तुम्हाला कसं वाटली आयडिया आणि हे जुगाड कसं वाटलं हे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.